नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण गौरी आवहान आणि स्थापना याचा व्हिडिओ पाहणार आहोत. स्किप न करता पूर्ण पहा. गौरीच्या स्वागतासाठी इथे माझी भाची रांगोळी काढत आहे. खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. रंगछटा पहा रांगोळीत किती सुंदर दिसत आहेत. गौरीचं आव्हान होत आहे, त्यासाठी इथे स्वागतासाठी रांगोळी काढलेली आहे. खूप सुंदर अशी रांगोळी. इकडे उंबऱ्याखालीही सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. महालक्ष्मी प्रसन्न लिहिलेलं आहे रांगोळीतच. आता इथे गौरी आव्हानासाठी माझ्या मोठ्या वहिनी आहेत, त्या पावलं काढलेली आहेत आणि त्याच्यावर हळदी कुंकू लावत आहेत. गौरीचं स्वागत करण्यासाठी इथे असं पावलं काढून त्यांचं स्वागत करतात. आता इथे मुखवटा ठेवलेले आहेत, धान्यात मुखवटे ठेवलेले आहेत ताटात आणि त्याच्यावर ओढणी ठेवलेली आहे. सुंदर अशा गौराई दिसत आहेत, खूप सुंदर रूप. आता त्यांची नजर काढत आहेत माझ्या वहिनी. बाजूला फुलोराही ठेवलेला आहे, फुलोरा घेऊनच गौराई येतात. आता नजर उतरलेले आहेत, इडापिडा जाऊ दे आणि महालक्ष्मी सुख समृद्धीने येऊ दे असं बोलून आतमध्ये येत आहेत. भाचीने फुलोरा घेतलेला आहे आणि वहिनीने मुखवटे घेतलेले आहेत. आता ही छोटी वहिनी आहे ती हळदी कुंकू लावून औक्षण करत आहे गौरायांचं. हे मुखवट्यांचं औक्षण करून घरात आलेले आहेत आणि विचारत आहे, गौरी कशाच्या पावलाने आली, गौरी सोन पावलाने आली असं बोलत आहेत.
गौरी कशाच्या पावलाने आली? गौरी कशाच्या पावलाने आली?
गौरी कशाच्या पावलाने आली, गौरी भरभराटी घेऊन आली असं विविध रूपं गौरीची घेऊन इथे संपूर्ण घर दाखवलेलं आहे.
गौरी कशाच्या पावलाने आली?
आता गौरी इकडे बसवण्यासाठी साड्या नेसवत आहेत. मुखवटे बाजूला ठेवून हे जी गौरीची बॉडी आहे ती आता तयारी करत आहेत. साडी वगैरे नेसवून इकडे ब्लाऊज वगैरे घालून गौरीला सजावटीसाठी आता तयारी करत आहेत, सजावट करत आहेत वहिनी माझ्या. हे पहा, ब्लाऊज ही व्यवस्थित असं लावलेलं आहे. खूप सुंदर सजावट केलेली होती. आता इथे हे दागदागिने आहेत ते भाचा भाची वेगवेगळे करत आहेत. दोन्ही गौरायांसाठी एकसारखे दागिने असं म्हणून इथे वेगवेगळे करत आहेत. आता साडी नेसवून मुखवटे बसवलेले आहेत, साडी वगैरे व्यवस्थित करत आहेत आणि दागिने वगैरे गौराईंना घालत आहेत. हे पहा, आता तयार झालेले आहेत गौराई आमच्या. खूप सुंदर असं रूप त्यांचं. दोन्ही गौराया एकसारखे अगदी झालेले आहेत आणि सुंदर दिसत आहेत. मध्ये गणपती बाप्पा आहेत, खूप सुंदर असं रूप. आता इथे हे जे पदार्थ आहेत ते ताटात भरून पॅकिंग चाललेले आहे. गौरायांसाठी फराळ म्हणून हे घरी केलेले आहेत पदार्थ. बरेचसे पदार्थ असे घरी करून पॅकिंग केलेले आहे डिशमध्ये आणि ते आता गौरायांच्या पुढे ठेवायचे आहेत. काही मोजके पदार्थ बाहेरूनही आणलेले होते, वेळ नव्हता घरी करण्यासाठी. बाकीचे सगळे पदार्थ माझ्या सुगरण भाऊजायांनी घरीच केलेले होते. खूप छान दिसत आहेत सगळेच पदार्थ, खूप छान झालेले असणार आहेत.
छान चव आहे दोघींच्या हाताला, त्याच्यामुळे सुंदर झालेले असणार आहेत आणि गौराई आमच्या खुश होणार आहेत. आता इथे भाची माझी छान आता मांडणी करत आहे गौरायांच्या समोर. गौराई बसून झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी हे फराळ मांडलेला आहे. आता सुंदर असा फराळ केलेला ठेवलेला आहे. खाली रांगोळीही काढत आहे भाऊजाई माझी. आता ही रेडीमेड रांगोळी ठेवलेली आहे, सुंदर नक्षीकाम केलेलं आहे त्या रांगोळीवरती, ती ठेवलेली आहे बाजूने. आणि नंतर आता इथे वहिनी माझ्या ओटी भरत आहेत गौरायांची. सुख समृद्धी घेऊन आलेले आहेत, ही सुख समृद्धी कायम राहू दे म्हणून विनंती करत आहेत. आणि ओटी भरून झाल्यानंतर इथे नमस्कार केलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच सत्यनारायणाची पूजा होती. मोठा भाऊ आणि भाऊजाई बसलेले होते सत्यनारायण पूजेसाठी. गौरी गणपतीच्या समोरच ही पूजा मांडलेली आहे. दरवर्षीच करतात त्याप्रमाणे याही वर्षी केलेली आहे. खूप सुंदर अशी ही पूजा मांडलेली आहे. आता दुसऱ्या दिवशी वौसाचा कार्यक्रम असतो आमच्या गौराई बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी इकडे वौसा घेतला जातो आणि लक्ष्म्या सकाळी सकाळी पहाटे सातच्या आत घेतले जातात, गाठी मारले जातात. म्हणजे जे फ्लोर आणलेला आहे तो त्या गाठीतनी बांधून नंतर हा पदरात घेऊन वौसा टाकला जातो. तिसऱ्या दिवशी पहाटे ते करत आहेत आता या वहिन्या माझ्या. आणि वौसा घेऊन झाल्यानंतर सगळे घरातले आरती करत आहेत. खूप छान अशी गौरी गणपतीची आरतीही झालेली आहे. आणि नंतर इथे मंगळागौरीच्या फुगड्या, बाकीचे खेळ असं सगळे खेळत आहेत. खूप सुंदर हा गौरी गणपतीचा सण आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.